शिमला मिरची हे शेतकऱ्यांना कमी काळामध्ये जास्त पैसे मिळवून देणारं पीक आहे. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर येथील सचिन बाड या तरुण शेतकऱ्याने त्यांच्या शेतामध्ये 1 मे 2025 रोजी 18,000 शिमला मिरचीच्या रोपांची लागवड केली होती. मेच्या सुरुवातीला सोलापूर जिल्ह्यातील टेम्परेचर 42-43 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं होतं. मात्र अशातूनही मोठ्या कष्टाने सचिन बाड यांनी शिमला मिरचीची रोपं जगवली. आता त्यांच्या याच शिमला मिरचीचे हार्वेस्टिंग सुरू आहे. सध्या त्यांचा हा पाचवा तोडा सुरू आहे. त्यांचा माल व्यापाऱ्यांच्या पसंतीस उतरतोय. एका शिमला मिरचीची साईज 250 ग्रॅमपेक्षा जास्त भरतीये. शिमला मिरचीच्या साईजबद्दल आम्ही जेव्हा शेतकरी सचिन बाड यांच्याशी बोललो तेव्हा ही सगळी अबाउट वेल एग्रोच्या क्रिस्टा या औषधाची कमाल असल्याचं त्यांनी सांगितलं. क्रिस्टा हे औषध शिमला मिरचीमध्ये सोडण्यापूर्वी मिरचीची साईज ही 60 ते 70 ग्रॅम असल्याचं शेतकरी सांगतात. साईज वाढीसाठी जेव्हा शेतकरी सचिन बाड यांनी क्रिस्टाचा वापर केला तेव्हा याच 60-70 ग्रॅमच्या मिरचीची साईज 200 ते 250 ग्रॅमवर गेली. सचिन बाड यांना आता शिमला मिरचीतून चांगलं उत्पादन मिळतंय. शेतीचा योग्य अभ्यास, परफेक्ट नियोजन आणि योग्य औषधांचा वापर यामधून शेतकरी भरघोस उत्पादन मिळवू शकतो, याचं हे उत्तम उदाहरण आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सांगोल तालुक्यातील लक्ष्मीनगर येथे आलेलो आहे. सचिन बाड यांच्या प्लॉटवर ढोबळी मिरचीचं आज कटिंग चालू आहे. तर ह्या मिरचीचं कसं नियोजन केलं, काय केलं बाबा, कितवा तोडा आहे, ह्यासाठी आपण चर्चासत्र भरलेलं आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे कधी लागवड केली आहे मिरची?
ही 1 मेला लागवड केलेली आहे.
1 मेला लागवड केली आहे. कोणती व्हरायटी?
स्वरूप व्हरायटी, 18,000 रुपये ते.
18,000 रुपये. एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही धाडस केलं.
42-43 टेम्परेचर होतं.
हो, एवढ्यात सुद्धा तुम्ही मिरची एकदम चांगल्या पद्धतीने आणलेली आहे.
हो.
बरं, ठीक आहे. आता हे तोडा जी चालू आहे तर कितवा तोडा आहे आता सध्याला?
हा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. तर मागच्या तिसऱ्या तोड्याला तुमचं उत्पन्न किती निघलं होतं?
7 टन निघलं.
7 टन निघलं होतं तिसऱ्या तोड्याला. बरं, ठीक आहे. आज जे पाचवा तोडा चालू आहे, हे आता साधारणतः किती टन माल निघेल? काय 6 टन माल निघेल.
6 टन माल निघेल.
हे जे साईज बघताय तुम्ही, साईज जे चांगली झाली आहे, कशी झाली?
एक नंबर साईज झाली, बंपर साईज झाली.
बंपर साईज झाली आहे. चकाकी वगैरे चांगली आहे.
एकदम शायनिंग, असा काच माल.
हे कशामुळे दिसतंय तुम्हाला? हे जे रिझल्ट वगैरे दिसतोय, कशामुळे दिसतोय?
हे जे तुमचं क्रिस्टा आहे, ही मी 5-6 दिवस झालं सोडून.
बरं बरं सोडून 5-6 दिवस झाले.
हां.
कुठून घेतलं हे तुम्ही?
ही नितीन नरळे, लक्ष्मी कृषी उत्पादक सहकारी संस्था,
लक्ष्मीनगर. हां हां, इथून घेतलं.
यांच्याकडून घेतलं.
बरं बरं, ठीक आहे. तर ह्याचा तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट दिसला?
ही मला पाचव्या दिवशी रिझल्ट
पाचव्या दिवशी. ही साधारणतः मिरची किती ग्रॅमपर्यंत भरेल?
ही 250 ग्रॅम भरती. 200 प्लस 250 पर्यंत भरती.
250 ग्रॅम. 200 प्लस 250पर्यंत पाचव्या तोड्याचा माल दिसतोय.
हां.
हां, ठीक आहे. तर रिझल्ट एकदम अतिशय उत्तम.
एकदम एकदम टॉप रिझल्ट आहे.
टॉप रिझल्ट आहे.
तुम्ही समाधानी आहे ह्या प्रोडक्टबद्दल?
एकदम समाधानी आहे. 60-70 60-70 ग्रॅमची मिरची होती 5 दिवसापूर्वी.
5 दिवसापूर्वी.
हां, 5 ते 6 दिवसापूर्वी 60-70 ग्रॅमची होती.
बर,
आज ही 200 प्लस झाली, 200 ग्रॅम तर आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर ह्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला अतिशय विश्वास आहे?
एकदम विश्वास.
क्रिस्टा.
हां, क्रिस्टा.
तर अबाउट वेल ॲग्रोचं क्रिस्टा हे ह्यांनी ढोबळी मिरचीसाठी साईजचा कमी असल्यामुळे ह्यांनी वापर केला होता. तर ह्याचा रिझल्ट अतिशय सुंदर प्रकारे 250 ग्रॅमपर्यंत मिरची भरते असं यांचं म्हणणं आहे, तुम्हीच ऐकू शकता. तर आपल्या ह्याचं एकरी प्रमाण आहे 5 लिटर. तर तुम्हाला आणि काय माहिती हवी असेल तर संपर्क करू शकता. तर माझा नंबर आहे 9834405705. ह्याच्यावर फोन करून तुम्ही कोणतीही माहिती विचारा. धन्यवाद.